राज्यात पूर्वमोसमी पावसाचा दणका सुरूच आहे. आज 18 मे रोजी राज्यात वादळी पावसाची शक्यता असल्याने सतर्कतेचा इशारा आहे. पश्चिम महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यात वादळी पाऊस, गारपीट होण्याची तसंच सातारा, सांगली, सोलापूर जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह जोरदार वाऱ्यांची शक्यता असल्याने दक्षतेचा इशारा हवामान विभागाने दिला आहे. राज्याच्या विविध भागात पूर्वमोसमी वादळी पावसाची हजेरी कायम आहे. अनेक ठिकाणी दमदार पाऊस पडलाय. कोकणातील पालघर, रायगड, सिंधुदुर्ग, मध्य महाराष्ट्रातील पुणे, अहिल्यानगर, सातारा, सोलापूर, मराठवाड्यातील लातूर, बीड, धाराशिव तसंच विदर्भातील गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर आणि बुलढाणा जिल्ह्यात विविध ठिकाणी पावसाची नोंद झाली. पावसाच्या हजेरीने तापमानात घसरण होत असली तरी उकाडा कायम आहे. शनिवारी म्हणजेच काल 17 मे रोजी सकाळपर्यंतच्या 24 तासांमध्ये ब्रह्मपुरी येथे राज्यातील उच्चांकी 41.7 अंश तापमानाची नोंद झाली. चंद्रपूर आणि नागपूर येथे 41 अंश सेल्सिअसपेक्षा अधिक, गोंदिया, परभणी, अकोला, अमरावती, वर्धा, गडचिरोली आणि यवतमाळ येथे 39 अंशापेक्षा अधिक तापमानाची नोंद झाली. विदर्भ वगळता उर्वरित राज्यात कमाल तापमान कमी झालंय. आज 18 मे रोजी संपूर्ण विदर्भ, कोकण, मराठवाड्यासह मध्य महाराष्ट्रात वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता असल्याने सतर्कतेचा इशारा हवामान विभागाने दिलाय. तर मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, सोलापूर जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाची शक्यता असल्याने दक्षतेचा इशारा देण्यात आलाय. पुण्यात तुरळक ठिकाणी गारपीट होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे.